उबटा गटाचे नाशिक जिल्ह्यातील माजी प्रमुख विलास शिंदे यांच्यासह नाशिक महानगरपालिकेतील सात नगरसेवक सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते भगवा हाती घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे या प्रसंगी यांनी सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी त्यांच्यासह नाशिक महानगरपालिकेतील माजी नगरसेवक संतोष गायकवाड नैना गांगुर्डे विष्णुपंत बेंडकुळे प्रवीण पाळदे पल्लवी पाटील निलेश ठाकरे उषाताई शेळके यांनी जाहीर प्रवेश केला आहे तर उपटा गटाचे प्रमुख निवृत्ती इंगले जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडळ राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष मोनिश दोंदे उपटा युवासेना तालुकाध्यक्ष सुनील मते त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू बोळे सरपंच रमेश भोळे दिलीप चौधरी इगतपुरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष दशरथ धांडे राजेश मोरे नितीन भागवत दयाराम आहेर संकेत सातबाई सचिन कर्डेले यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे खासदार नरेश मस्के शिवसेना सचिव राम रेपाळे शिवसेना उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी माजी खासदार हेमंत गोडसे किशोर करंजकर जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे महानगर प्रमुख प्रवीण तिजने तसेच शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते जय भवानी जय धर्मवीर छत्रपति महाराज की हिंदु हृदय सम्राट बाहब ठाकरे धर्मवीर आनंद के साहब शिंदे आणि त्यांच्याबरोबर नाशिक महापालिकेचे नगरसेवक संतोष गायकवाड नैना गांगुर्डे विष्णुपंत भेंडगुळे प्रवीण पाळदे पल्लवी पाटील निलेश ठाकरे उषाताई ताई शेळके प्रवीण पाळदे पण <coughs> परिषद सदस्य सोमनाथ पडोळे निलेश साळुंगे विश्वास आयेर ज्ञानेश्वर पाटील मुकेश कडलक राहुल पाटील निखील मोहिते राजाराम पडोळ बाजीराव गायकवाड थेटे श्रीनाथ थेटे मोनिश दोंदे सुनील मते रावसाहेब जाधव उत्तमशेब पांडली मंडली शरद गुंगडे अरुण रोकडे खंडू गोये रमेश गोये दिलीप चौधरी दशरथ धांडे खूप नाव झाली राजेश मोरे नितीन भागवत माहेर संकेत सातबाई सचिल खंडिले आणि सरपंच पण आहे के जाधव जाधव पंचवीस वर्ष सरपंच तुमचं मनापासून स्वागत करतात महेश दुने सगळ्यांना दूर आले काय गेल काय तिकडे काय शिलक बिलेक्ट ठेवलं नाही हा ट्रेलर आहे आहे <laughs> <laughs> आता मला नक्की विश्वास की नाशिक महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय आज आपल्या इथं मंत्री दादा भुसे आहेत आपले खासदार नरेश म्हस्के आहेत भाऊसाहेब चौधरी आहेत आपले माजी खासदार सदाशिव गोडसे आहेत तिकड आपला अप्पा करणकर आहे पेलवान आहे पण आज अजय तरी आई वाढली अजय बोरेस्ते आई वाढली त्यामुळे ते आले नाही सकाळी होते तर सर्व नगरसेवक पदाधिकारी विविध संस्थांचे चेअरमन सरपंच उपसरपंच शाखा प्रमुख विभाग प्रमुख ज्येष्ठ नागरिक अनेक मन अनेक संस्थांचे पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत लाडके भाऊ पण आहेत लाडके शेतकरी पण आहेत लाडक्या बहिणीची योजना कधी बंद होणार नाही काळजी करू नका आणि म्हणून आज नाशिक मधल्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हॉल पूर्ण भरून गेलाय आहेत आणि रस्त्यामध्ये लोक त्या रस्त्यातल्या असलेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांच कार्यकर्त्यांच देखील मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो त्यांनाही शुभेच्छा आणि तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो खर म्हणजे विलास शिंदे एक घडाडीचा कार्यकर्ता म्हणून बाळासाहेबांचा साहेबांचा आनंदीगे साहेबांचा चाहता आणि माझाही लाडका कार्यकर्ता असं विलास शिंदेच तिथं काम आणि विलास शिंदेच्या लग्नाला मी गेलो तर त्या लग्नाला जायच्या अगोदर दोन दिवसापासून बातम्या सुरू होत्या आणि लग्नाला गेलो तर तिथं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला प्रेसवाले आले होते आणि बोल लग्नामध्ये काय प्रेस करणार मी तर शुभेच्छा द्यायला आलोय तर बोले नाही नाही काय विलास शिंदे कधी प्रवेश करणार मी मी आता त्यांच्या लग्नामध्ये प्रवेश केलेला <laughs> आहे मुला मुलीला आशीर्वाद द्यायला आलोय तिकडे आणि जावई <laughs> पण जावयाचा पण प्रवेश घेतला आहे व्यायांचा व्यायी पण प्रवेश घेतला आहे त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो असे दावे म्हणजे आपलं एक शिवसैनिक वाढलं त्यांचं कुटुंब वाढलं त्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो खरं म्हणजे विलास शिंदे एक धडाडीचा कार्यकर्ता प्रत्येक अडचणीमध्ये धावून जाणारा कार्यकर्ता मी म्हणून त्याला म्हणालो बरे तू बाबा एवढा उशीर का गेला तर सगळ्यांना सोबत घेऊन यायचं मला त्यामुळे सगळे गुळवाजुळी सुरू होती मला वाटतं हा एक टप्पा आहे अजून दुसरा टप्पा होईल मला वाटतं नाशिक मध्ये काही शिल्लक राहील असं वाटत नाही शिवसेना आपली पक्की आहे नाही शिवसेना खरी शिवसेना आज तुम्ही खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहे आणि ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार सोडले आनंदी गे साहेबांच्यावर टीका केली त्यांना जनतेने जागा दाखवली खर म्हणजे रोज टीका आणि मगाशी विलासने सांगितलं की जेव्हा आम्ही चाळीस पन्नास आमदार घेऊन एक शिवसेनेमध्ये उठाव झाला शिवसेनेमधून आम्ही दुसरीकडे नाही गेलो शिवसेनेमध्येच उठाव झाला जेव्हा शिवसेनेचं नेतृत्व चुकीचं काम करत जेव्हा बाळासाहेबांच्या विचारांना दिलांजली देत बाळासाहेब म्हणायचे काँग्रेस माझी होऊ देणार नाही काँग्रेस झाली तर माझं दुकान बंद करेल त्याच काँग्रेस बरोबर गेल्यामुळे आम्हाला ते, गे। ते पाऊल उठवावं लागलं उचलावं लागलं आणि आम्ही सत्तेतून पाय उत्तर झालो हो। दादा भुसे पण मंत्री होते माझ्या आठ मंत्री होते मला सांगा सरपंच किंवा नगरसेवक पण इकडचं तिकडे जायला दहा वेळा विचार करतो आमदार आणि मंत्री पद सोडून पण कसे शिवसेना भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परंतु जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले शाहू फुले आंबेडकर सर्वच माननीय या महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणीचे एकमेव भाऊ शेतकऱ्यांचे कैलारी युवकांचं प्रेरणास्थान बेरोजगार दलित आधार स्तंभ माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सध्या आपण जवळ टाय घालायचा आहे त्यांच्या समेत आपण सोबत जाऊन या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत तर भाई आम्ही काही आलेलो नाही आपण जर बघितलं आम्ही काही एकाही शिवसैनिक तुम्हाला सगळे चेहरे ओळखीचे असतील आम्ही एकही माणूस हा इतर पक्षातून आलेलो नाही आमच्या रक्तात शिवसेना आहे परंतु जेव्हा पद्धतीने गेल्या तीस वर्षापासून आपण आम्हाला ओळखता तीस वर्षापासून प्रामाणिकपणाने निष्ठेने आम्ही पक्षाने दिलेलं काम आणि आमचं कर्तव्य समजून कुटुंब असेल प्रपंच असेल बाधळ ठेवून पक्षाच्या आदेशाला अनेक कामाला महत्व दिलेलं आहे परंतु भाई सगळ्या निवडणुका किंवा सगळ्या पद आपल्याला मिळतात असं नाही परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले असतील आपल्याला सुद्धा आपण येतो सुद्धा आपण आमचं ऐकायचे त्यावेळेस आम्ही आपल्याकडे आपण आमचे नाव सुद्धा पाठवले ना होते परंतु दुर्दैव त्या ठिकाणी आम्हाला लढण्यासाठी संधी मिळाली नाही तरी पण आम्ही हटलो नाही आम्ही हट्स धरला नाही शिवसेना पक्ष आहे आमचा काही कुठला राजकीय वारसा नाही आमच्या कुटुंबात कोणी राजकीय सरपंच असेल सरपंच साधा सोसायटीचा चेअरमन किंवा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही परंतु शिवसेना अशाच याच्यावर तयार झालेली आहे की जिथं सर्वसामान्य कार्यकर्ता न्याय मिळू शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजू शकतो परंतु बाई एकाच व्यक्ती त्याला विधानसभा एक नाही दोन दोन तीन तीन विधानसभा एकच व्यक्ती त्याला महानगरपालिकेच्या उमेदवार तोच व्यक्ती त्याला संघटनेच्या पद मग सर्वात महत्वाचा हो आणि त्या व्यक्ती परंतु आता आहे कुठे तरी पण आम्ही कधी खसलो नाही कारण त्यावेळेस एकनाथ सिंधे साहेब हे आम्हाला जवळ होते नाशिकून आम्ही नेहमी ने आमची खंत त्यांच्या येऊन व्यक्त करत होते आणि बाई सुद्धा आम्हाला आधार काम करत होते परंतु वेळ गेला आणि ज्या वेळेस पक्षांतर पक्षामध्ये काही जे फूट पडली त्याच्यामध्ये बाई का निघाले तर आमच्या समोर वेगळी प्रतिमा त्या ठिकाणी आमच्या सारख्या सामान्य शिवसैनिका समोर वेगळी प्रतिमा ही बाईची तयार करण्यात आली आणि मग काही गेले त्यानंतर जी परिस्थिती आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही बाईंना मानणारा मी पाहिजे कार्यकर्त आहे आमच्यावरती कुठला डाग नाही आमचे कुठले कॉन्ट्रॅक्ट नाही आमच्याकडे आजपर्यंत पक्षाला खाली व्हावं लागेल असं काम आणि आजपर्यंत पक्ष आज हजर येतील असं काम आम्ही आजपर्यंत केलं नाही मग याचा पुढे विचार होणार आहे का नाही या फळावरती आम्ही लोकसभेला सामोरे गेलो पाहिजे लोकसभेला सामोरे जात असताना विधानसभेला पराभूत झालेले उमेदवार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी आम्ही मागे त्या ठिकाणी दिली आणि त्या राजाभाऊ वाजेंना आम्ही प्रचंड पातळी त्या ठिकाणी शिवसेनेला मानणारा त्या ठिकाणी जिल्हा आहे आणि असं असताना लोकसभा झाली त्यानंतर लगेचच मनालाही माहित नाही अशा पद्धतीने माझ्या जे पंधरा पंधरा वर्ष ज्युनियर असलेले लोक वयाने सुद्धा आणि अनुभवाने सुद्धा त्यांना डायरेक्ट परती जिल्हा प्रमुख केला आणि माझ्यासारखा महानगर प्रमुख माझा विचार सुद्धा नाही म्हणजे हे होतंय काय नेमकं काम करणारा माणूस आपल्याला लोक आहे का बरं आम्ही आजपर्यंत कुठल्याही काम त्या ठिकाणी बाई वैद्यकीय घेऊन गेले कारण आम्हाला माहिती त्या ठिकाणी काम काय पद्धत आहे आणि ज्यावेळेस न्यायालयाने मान्य उच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन साहेब चाळीस आमदार घेऊन जरी बाहेर निघाले असतील परंतु साहेब जनतेने सुद्धा आपल्याला स्वीकारले आपल्याला सात आमदार म्हणून त्या ठिकाणी आहे आणि मग जनता माझ्यासारखे नाशिक जिल्हा असेल किंवा आणि आपण बघा या नाशिक जिल्ह्यावरती शिवसेना प्रमुखांचा विशेष प्रेम होत आणि म्हणून आम्ही जीवाचं राहण करत होतो परंतु ज्या पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये कामगार होणं अपेक्षित त्या पद्धतीने काही झालं नाही आणि म्हणून आपलं त्यानंतर आपलं सुद्धा नाशिक जिल्ह्यावरती त्या ठिकाणी प्रेम आहे आणि आपण वेळोवेळी दाखवून दिलेले आहे आम्ही एवढा पक्ष फुटून तर आपण आम्ही आपल्या रस्त्यावरती उतरून आंदोलन केलं असतील लोकां त्या गोष्टी केल्या असतील परंतु भाई आपण मात्र शिवसेनेकडे ओळखण्यामध्ये काहीच कमी पडलेले आपण काय मोलाचा मोठे पदार्थ दाखवलेला आहे आणि आदराने त्या ठिकाणी शिवसैनिकांचा सन्मान बाहेर केलेला आहे माझा सरकार शिवसैनिक बाईंच्या संपर्कात गेलो घरी गेलो विचार केला जावा कसं जावं काय म्हणतील बाईंना निमंत्रण द्यायला गेलो बाईने त्या ठिकाणी मला बसवलं चहा पाल माझ्यावर अजून चार लोक होते आणि बाईनी नि लग्नाचा निमंत्रण पत्रिका स्वीकार केला आणि मला वाटलंच नाही बाई म्हणून पण एक जूनला बाईंचा प्रोटोकॉल आला त्याच्यात कळालं की प्रजा मला खरं सांगतो आनंद करण्यात ज्यांच्यासाठी सुख दुःख हे झालं पाहिजे गेलंच पाहिजे पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो विरोधात बोलत होता त्याच्या मुलीच्या लग्नाला येणं तिथं सगळ्या गोष्टी आणि त्या दिवशी ठरवलं काही झालं तरी चालेल बाईंना अपेक्षित असलेला आणि बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसेनेमध्ये आपण जायचं आणि बाळासाहेब बाळासाहेबांचा विचार असलेला महाराष्ट्र आपण करायचा आणि त्याकरता एकमे व्यक्ती अशी आहे ते म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या खांद्याला खांद्याला जीव का जायना पण शिवसेना आणि बाई आपण काय सांगा आपल्याला अपेक्षा जसा ठाणे दिला आहे इथं मीजो आप्पा आहे दादासाहेब उश्या आहेत तिकडे हेमंत आप्पा भाऊ चौधरी जायचं आहे आणि की पदाधिकारी सरपंच ती सरपंच या ठिकाणी काही प्रवेश करताय आठ नगरसेवक करत प्रवेश होतोय काही सोसायटीचे चेअरमन आहेत बँकेचे चेअरमन आहेत आणि असंख्य शेतकरी आहेत लोकशाहीसाठी बंटी आढाव नाशिक